जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं.
जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं.
राजा दुखिया प्रजा दुखिया,
राजा दुखिया प्रजा दुखिया.
माझ्याकडे लक्ष दे हळूहळू. वा वा, क्या बात. आरामशीर आरामशीर. रस्त्याने एक माणूस पैदल चालला होता, पैदल. ऐकताना सगळेजण चालला असा रस्त्यानं पैदल. दिवसभर रानामध्ये काम केलं असेल त्यानं, दिवसभर रानामध्ये काम केलं, संध्याकाळी घरी परत चालला, डोक्यावर लाकडाची मोळी. मग महाराज म्हणतात त्या पैदल चालणाऱ्या माणसाच्या जवळून एक जण गाडीवर बसून गेला. थोडा विको कमी करा. गाडीवर बसून गेलं आणि गाडीवर बसून गेल्यानंतर ते एवढं उदास झालं. म्हटले देवा, म्हटले काय काय भाग्यवान आहे रे हा, गाडीवर बसून चालला. म्हटलं चला जाऊ द्या, बहुतेक पैदल चालणारा दुखी असेल पण गाडीवर बसलेलं सुखी असेल. मग त्या गाडीवाल्याजवळ गेलो, त्या गाडीवाल्याच्या जवळून एक स्कॉर्पिओ गाडी गेली. ते टू व्हीलरवाला उदास झालं, देवा काय रे बाबा, माझ्याजवळ जर एक गाडी असती तर किती बरं झालं असतं बरं. म्हटलं चला जाऊ द्या, त्या गाडीतलं सुखी असेल. त्या गाडीतल्या माणसाजवळ गेलो, त्याच्याजवळ गेल्यानंतर त्याला विचारलं कसं काय, तो म्हटले महाराज, त्यानं पाहिलं वरचं हेलिकॉप्टर फळफळ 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 आवाज करत चाललो होतं. त्यानं विचार केला, देवा याच्यापेक्षा हेलिकॉप्टर मध्ये बसणारा माणूस किती सुखी असेल बरं. आता बघा महाराज, 5000 फूट उंचीवरून चाललं होतं हेलिकॉप्टर. त्याच्यात होता तो पाहिलं चालवणारा, त्यानं 5000 फूट उंचीवरून खाली पाहिलं. तो म्हटलं का रोज उठलं की हेलिकॉप्टर, रोज उठलं की हेलिकॉप्टर, रोज उडावं लागते. एखाद्या वेळेस उडता उडता हे जर वर बंद पडलं तर त्याच्यापेक्षा रस्त्यानं जाणारा डोक्यावर मोळी घेऊन चाललेला माणूस किती सुखाचा आहे. कोण सुखी आहे सांगा बरं? कोणी सुखी नाही महाराज. मला असं वाटते तुम्ही सुखी, तुम्हाला वाटते मी सुखी. काही काही लोक आम्हाला घरीच नेतात, चला घरी चला घरी. कायसाठी? लागू द्या तुमचे पाय आमच्या घराला. म्हटलं कायसाठी? नाही म्हणे महाराज, तुमचे पाय जर लागले तर आमचं बरं होईल. म्हटलं मास्त बजेट नाही बसून राहिला अजून. लक्षात ठेवा, कोण सुखी आहे? राजा दुखिया प्रजा दुखिया,
राजा दुखिया
दुखिया ओ दुखिया घर बैरागी, दुख के कारण सुख देवने, दुख के कारण सुख देवने, उदरी माया टाकी.
जो देखे सो दुखिया बाबा, दुखिया कोई नहीं.
ओ.